ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
नमस्कार. आज एक अ, महत्त्वाच्या एक अ, गुन्ह्याच्या घडामोडीसाठी आपण सगळ्यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे. अ, काल अ, कराड शहरमध्ये अ, सैदापूर भागात आमचे एक अ, बीट कॉन्स्टेबल यांना माहिती प्राप्त झालेली होती की त्या भागात काही असे लोक आहेत जे विदाऊट नंबर प्लेटचे टू व्हीलर वापरत आहेत आणि कदाचित टू व्हीलर चोरी करण्याचा प्लॅन त्या ठिकाणी त्यांचा आहे. या माहितीच्या आधारावर अ, सदर अंमलदार आणि त्यांच्यासोबत त्यांचे साथीदार ते त्या भागात गेले आणि त्यांना त्या अ, परिसरामध्ये पेट्रोलिंग करायला सुरुवात केली. त्यांना ते लोक सापडले आणि सापडल्यानंतर मग त्यांनी त्यांचा पाठलाग केला. पाठलाग केल्यावर समजला की हे लोक पोलिसचा प्रतिकार करायला लागले आणि सहजासहजी अ, ताब्यात यायला ते अजिबात अ, तयारी नव्हती त्यांची. मग अ, त्यांना त्या ठिकाणी त्यांनी पोलिसांवर हल्ला देखील केला. तरीही अ, त्या दोघेही पोलीस अंमलदारांचं आपण कौतुक केलं पाहिजे. दोघांनी अ, त्या आरोपींचं अ, पाठलाग केला, त्यांना पकडलं. ह्या आरोपींना ज्यावेळेस पकडल्यानंतर अ, यांची घ झडती घ्यायला सुरुवात केली तर ह्या आरोपींकडे अ, शस्त्र सापडले. त्यांच्याकडे अग्निशस्त्र होते. अ, ह्या सोबत त्यांच्यासोबत लाईव्ह राऊंड होते. एकूण तीन वेपन आणि तीन लाईव्ह राऊंड ह्या आरोपींकडनं प्राप्त झालेले आहेत आणि त्या भागात अ, दरोडा अ, घालण्याची त्यांची तयारी होती असं समजून येत होतं त्यांच्यावरून, ओव्हरऑल त्यांच्या हालचालीवरून. एक आरोपी त्याच्यामधून मात्र त्यावेळेस पळून गेलेला होता. चार आरोपी, दोन अंमलदारांनी चार आरोपींना ताब्यात घेतलं आणि बहादुरी दाखवली. अ, ह्या आरोपींना तात्काळ मग पोलीस स्टेशनला आणलं गेलं आणि आणल्यानंतर मग यांची इंट्रोगेशनची प्रक्रिया सुरू करण्यात आली. इंट्रोगेशनमध्ये भरपूर गोष्टी आता वेगळ्या प्रकारच्या आम्हाला समजायला लागले, जे त्याला खूप वेळ लागला, त्यामुळे अ, काल आम्ही आपल्याशी ही माहिती शेअर नाही करू शकलो. संध्याकाळीपर्यंत इन्फॉर्मेशन गोळा करता करता, इंट्रोगेशन करता करता अशी माहिती प्राप्त झाली की ही एक अ, टोळी आहे, याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे हा मुख्य आरोपी अ, बबलू उर्फ विजय संजय जावीर हा हातकणंगले कोल्हापूरचा राहणारा आहे, इचलकरंजीचा आहे आणि अ, त्या भागात अ, याचा जुना एक अ, वैमनस्य होता एक दुसरे एखादा एक ग्रुपसोबत. अ, गणपती मंडळ आणि अशा प्रकारचे यांची सगळं भांडणं होती आणि ह्या भांडणावर दोन तीनशे दोन दाखल आहे. दोन वेगवेगळ्या प्रकारचे मर्डर एक ह्या ग्रुपमध्ये आणि एक समोरच्या ग्रुपमध्ये झालेले आहे. हा आरोपी स्वतः जेलमध्ये एक दहा बारा वर्ष राहून आलेला आहे त्या गुन्ह्यामध्ये आणि आता बाहेर आल्यानंतर ज्या ग्रुपने ह्या ग्रुपच्या लोकांवर हल्ला केला होता आणि एक आरोपी त्याच्या एक गँग मेंबर यांचा मारला गेला होता, त्याचं बदला घेण्यासाठी आता ह्यांनी सगळ्यांनी एकत्रितपणे येऊन तयारी केली होती आणि ह्या गँगचे जो मुख्य आहे त्या मुख्य माणसाला ह्यांना मारण्याचा याच्यामध्ये प्लॅन केला होता. हा जो मुख्य व्यक्ती आहे हा इचलकरंजीमध्ये एक माजी नगरसेवक आहे आणि ह्या माजी नगरसेवकाला मारण्याचा कट यांनी रचला होता. त्याच्यामध्ये कॅश वगैरे इत्यादी साहित्य देखील यांच्याकडे सापडलेलं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये अजून काही गोष्टी आम्हाला समजलेल्या आहेत जे अजून तपासाचा भाग आहे, परंतु यांनी ह्या कटाला रचण्यासाठी आणि ह्या मारण्याचा ह्या गुन्ह्याला करण्यासाठी लागणारे जे पैसे आहेत ते पैसे गोळा करण्यासाठी देखील त्यांनी वेगवेगळ्या सोनाराच्या दुकानाची रेकी पण केली होती. आणि याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचे काही भाग आहे, आपल्या साताऱ्याचे काही भाग आहे, कर्नाटकमध्ये गुलबर्गा जिल्ह्यामध्ये काही भाग आहे, त्या ठिकाणी देखील यांनी रेकी केली होती आणि सोनाराचं दुकान लुटून हे पैसे गोळा करण्याची तयारी पण यांनी केली होती. अशा प्रकारचा हा गँग आहे. त्याच्यामध्ये काल दुपारीपर्यंत चार आरोपी आपल्या ताब्यात होते. अजून एक आरोपी याच्यामध्ये सापडलेला आहे, तो देखील आपल्या ताब्यात आहे. याच्यामध्ये आज न्यायालयात ह्या आरोपींना हजर करून यांची जास्त जास्त पोलीस कस्टडी घेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि याच्यामध्ये अजून ह्या वेपन कुठनं आलेले होते, पैसे कुठनं अजून यांनी गोळा केलेले आहे, काही साथीदारांना यांना गोळा करायचा होता, त्या साथीदारांना कुठून ते गोळा करणार होते, हे सगळे गोष्टी जे आहेत ते तपासमध्ये आम्ही यापुढे निष्पन्न करण्याचा प्रयत्न करणार आहे. मी शेअर करणार आहे. याच्यामध्ये पहिला जो आरोपी त्याच्यावर बावीस गुन्हे आहे, दुसऱ्या आरोपीवर तीन गुन्हे आहे, तिसऱ्या आरोपीवर नऊ गुन्हे आहे, चौथेवर पाच गुन्हे आहे, पाचव्या आरोपीवर एकूण नऊ गुन्हे आहेत. म्हणजे हे सगळे सराईत गुन्हेगार आहेत. तीनशे दोन सारखे गंभीर गुन्हे यांच्यावर दाखल आहेत आणि ह्या गुन्हे करण्यामध्ये अगदी अट्टल गुन्हेगार ज्यांना आपण म्हणू शकतो असे आहेत. आणि एक बीट कॉन्स्टेबलच्या बहादुरीमुळे किंवा चपळतेमुळे आणि समयसूचकतामुळे एक मोठा जो अनर्थ होता तो या ठिकाणी टाळण्यात आलेला आहे.
इतर जे आरोपी
याच्यामध्ये एक आरोपी जो आहे तो आपले सातारा भागातला आहे, त्याच्यावर तडीपारसारखी कारवाई देखील मागे करण्यात आलेली होती. बाकीचे आरोपी याच्यामध्ये सांगलीचे आरोपी आहे, इचलकरंजीचे आरोपी आहे, खटावचा एक आरोपी आहे. असे वेगवेगळ्या भागातून हे आरोपी आले आहे आणि एकत्रितपणे सगळ्या गोष्टी ते करणार होते.
ज्यांचं वास्तव्य सा कराड परिसरात होतं.
कराडमध्ये होता. त्यामुळे आपल्या माध्यमातून एक आवाहन मला वाटतं सगळ्या नागरिकांना आणि खास करून जे घर भाड्यावर देतात असे सगळ्या घर मालकांना एक आवाहन नक्कीच आम्ही करेन की आपण ज्यावेळेस घर भाड्यावर देता त्यावेळेस आपण कॅरेक्टर व्हेरिफिकेशनवर आपण भर द्या. बरेच असे घर मालक आहे जे भाड्यावर घर देताना अजिबात ही प्रक्रिया करत नाही. त्यामुळे सगळ्यांना आव्हान आहे, घर भाडे देताना वर देताना त्यांची संपूर्ण माहिती आपण जवळच्या पोलीस स्टेशनला द्या, त्याचं कॅरेक्टर व्हेरिफिकेशन करून घ्या, सर्टिफिकेट घ्या आणि त्याच्यानंतरच आपण त्याच्यासोबत भाडं करायचं.
सर, हे किती दिवसापासून?
हा आरोपी दोन हजार बावीस पासून सुटलेला होता जेलमधनं. तेव्हापासून वेगवेगळ्या भागात हा आरोपी गुन्हे करण्याचा प्रयत्न करत होता. आता नुकतेच सांगलीमध्ये एक फेक नोटची एक केस होती, त्या फेक नोटच्या केसमध्ये हा आरोपी फरार होता आणि आपल्या भागात येऊन त्यांनी त्या केसमधनं लपवण्यासाठी स्वतःला तो कराड भागात वेगवेगळ्या नाव सांगून किंवा वेगवेगळ्या गोष्टी सांगून तो त्या ठिकाणी भाड्यावर राहतो.
हस्तगत केलेले जे वेपन्स आहेत ते वेपन्स कुठून त्यांनी प्राप्त केले, काय त्याबद्दल माहिती?
याच्यामध्ये काही प्राथमिक माहिती त्यांनी आमच्याकडे दिलेली आहे. त्याच्यामध्ये मध्य प्रदेशवरून आलेले आहे असे त्या प्राथमिक प्रथमदर्शनी इंटरोगेशनमध्ये समजलेलं आहे, परंतु नाव आणि सगळ्या गोष्टी अजून आम्ही तपासमध्ये निष्पन्न करून त्या आरोपींपर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे.
सर, त्यांचा मेन मोटिव्ह दरोड्याचाच होता की घातपाताचा?
कुणाचं?
याच्यामध्ये मेन जो यांचा मोटिव्ह होता तो मोटिव्ह होता ह्या माजी नगरसेवक जो इचलकरंजीचा आहे ह्यांना मारण्याचा यांचा मेन उद्देश होता आणि त्या मेन उद्देशला साध्य करण्यासाठी यांनी पैशाची जुळवाजुळवी जी करायची असते, त्याला लागणारे जे पैसे असतात, एखाद्या दुसरे व्यक्तीला जर गँगमध्ये सामील करायचे असेल आणि त्याला जर पैसे द्यायचे असेल, पेमेंट करायचे असेल, तर त्याच्यासाठी लागणारे जे पैसे ते पैसे गोळा करण्यासाठी दरोड्यासारखी गुन्हे करून ते पैसे गोळा करण्याची यांची मोडस होती. त्यामध्ये कराड शहरचे जे आमचे दोन अंमलदार आहे, बीट अंमलदार आहेत, सांडगे आणि आणि स्वामी, ह्या दोन अंमलदार त्या ठिकाणी होते आणि ह्यांनी सुरुवातीला या आरोपींना पकडलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग संपूर्ण कराड शहरची डी बीची टीम आणि कराड शहरचे प्रभारी पाटील साहेब, पतंग पाटील साहेब, त्यांचे S D P O Amol Thakur हे सगळे त्या ठिकाणी त्या कारवाईमध्ये सहभागी होते आणि कारवाई झाल्यानंतर मग आता संपूर्ण सातारा पोलिसांचे जे क्राईम ब्रांच आहे ते पण आता याच्या गुन्ह्यामध्ये आता इन्व्हेस्टिगेशनमध्ये ते पण आता सहभागी झालेले आहेत आणि एकत्रित जिल्ह्याचे आपण सगळे जे चांगले अधिकारी, चांगले रिसोर्सेस आहेत ते ह्या गुन्ह्याच्या तपासमध्ये आपण वापरतो.
साहेब, हत्या आणि दरोडा हा गुन्हा थांबवला आहे. कराड पोलिसांना काय रिवॉर्ड आहे का तुमच्याकडे?
नक्कीच आहे. विशेष करून जे दोन अंमलदार यांनी याच्यामध्ये बहादुरी दाखवली आणि त्यांच्याकडे वेपन असूनही त्यांच्यावर त्यांनी कुठलाही विचार न करता त्यांना ताब्यात घेण्याची कारवाई केलेली आहे, त्यांना नक्कीच सगळ्यात जास्त रिवॉर्ड या कारवाईमध्ये आम्ही देणार आहे.
तर कराड परिसरात असे अ, अनेक घटना घडलेल्या आहेत. मागेही असे रिव्हॉल्वर वगैरे जप्त झाले होते, आता हाही प्रकार आहे. तर कराड परिसरात ही गुन्हेगारी वाढते अशा आपला काही अंदाज?
कराड परिसरमध्ये सुरुवातीपासून ह्या गोष्टींचं आम्हाला भान आहे की तिकडे असे प्रकारचे गँग, असे प्रकारचे कारवाई करण्याचा प्रयत्न नेहमी होत असतो. कराड हा सांगलीला जवळ आहे, कोल्हापूरला जवळ आहे, कर्नाटकला जवळ आहे आणि कोकणला देखील तेवढाच जवळ आहे. त्यामुळे ह्या भागाची संवेदनशीलता खूप आहे, त्याची जाणीव आम्हाला आहे. आणि सुरुवातीपासून या भागात असे सगळ्या टू प्लस ज्याला आम्ही म्हणतो की ज्यांनी दोन किंवा दोनपेक्षा जास्त गुन्हे केलेले आहेत, असे सगळ्या गुन्हेगारांवर वेळोवेळी कॅम्प घेऊन आम्ही त्यांची परेड घेण्यापासून त्यांच्यावर सगळ्या प्रकारचे प्रतिबंधक कारवाई करा करण्यापासून तळीपार्कची कारवाई भरपूर प्रमाणात आम्ही करतोय कराडमध्ये, मोक्याची कारवाई आम्ही मोठ्या प्रमाणात करतोय, जेणेकरून अशा कुठल्याही घटना होण्याच्या अगोदर त्याच्यावर प्रतिबंध घा घालता येईल. त्याचबरोबर हा एक प्रतिबंधाचाच भाग आहे की त्या भागात बीट पेट्रोलिंगचे अंमलदार हे अलर्ट होते, त्यांना चोऱ्या प्रकार चोऱ्याचा काहीतरी प्रकार आहे असं त्यांना समजून आला आणि लगेच त्यांनी त्याच्यावर ॲक्शन घेतली. अशीही कारवाई त्या भागात सुरू आहे.
ए टी एमची ए टी एमची कारवाई, ए टी एमच्या दरोड्याचं सांगतो
उमरजच्या पोलीस स्टेशनला आता नुकतेच दोन दिवस आधी एक चांगली कारवाई झालेली होती. त्याच्यामध्ये रात्री तडबीडचे जे प्रभारी आहे ते ए पी I Kiran Bhosale हे नाईट राऊंडमध्ये गेलेले होते आणि त्यावेळीच त्यांना एका ठिकाणी काही संशयात लोक सापडले. त्यांना लगेच त्यांना लोकांना ताब्यात घेतलं, विचारपूस करायला सुरुवात केली. त्यांच्याकडे जेलेटिनच्या कांड्या सापडलेल्या होत्या आणि त्या जेलेटिनच्या कांड्या सापडल्यानंतर मग अजून संशय वाढला. नंतर त्यांनी इंट्रोगेशनमध्ये कबुली दिली की त्यांनी याचा वापर जे आहे ते ए टी एम फोडण्यासाठी ते करत होते. आपलं सगळ्यांना आठवत असेल की जस्ट एक पंधरा वीस दिवस आधी वाठारमध्ये, जवळजवळ एक महिना आधी वाठारमध्ये एक ए टी एम फोडण्याचा प्रयत्न केला होता, ज्याच्यामध्ये जेलेटिनच्या कांड्याचा वापर केलेला होता. ही तीच गँग गँग आहे ज्यांनी परत पुढे जाऊन उमरज भागात देखील कारवाई करण्याचा प्रयत्न केला होता आणि आता सध्या ते ताब्यात आहे.
सर, त्याच्यामध्ये जे त्यांना जिलेटिन मिळतात, हे त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटचे काही पॉलिसीज आहेत, पण ह्या संदर्भात.
बरोबर. आता आचारसंहितेच्या पिरियडमध्ये आपण एकूण तीन गुन्हे दाखल केलेले आहेत जेलेटिनच्या कांड्याच्या केसेसमध्ये. त्याच्यामध्ये मोडस अशी आहे लोकांची की जो डंप असतो त्या डंपमध्ये ह्या सगळ्या गोष्टींची नेहमी तपासणी होत राहते, त्यामुळे तिकडे कुठल्या प्रकारची तफावत ते ठेवत नाही. परंतु डंपमधनं निघाल्यानंतर ऑर्डर मोठी प्लेस करायची, जेवढी गरज आहे त्याच्यापेक्षा जास्त ऑर्डर प्लेस करायची आणि मग जो उरलेला जो पार्ट आहे तो पार्ट लूजमध्ये लोकांना विहीर खोदण्यासाठी किंवा असे काही गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना विकण्याचं काम या माध्यमातून होत असतो. तीन गुन्हे जे आम्ही आता नुकतेच आचारसंहितेमध्ये दाखल केलेले आहेत त्याच्यामध्ये असाच प्रकार आढळून आलेला होता. त्याच्यामध्ये विहीर खोदण्यासाठी ह्या जेलेटिनचा वापर करण्यात होता करणार होते काही लोक. आणि आता उंब्रजमध्ये जे जेलेटिनचे कांडे सापडलेले त्याच्यामध्ये प्रत्यक्ष ए टी एम फोडण्यामध्ये त्याचा वापर करणार होते. याच्यामध्ये पोलीस ची यंत्रणा आहे. एस डी पी ओ स्तरावर त्याची तपासणी होत असते. एस डी पी ओकडे पॉवर्स आहे, प्रत्येक डंपमध्ये जाऊन त्या डंपमध्ये ते बिल्स आणि सगळ्या गोष्टी स्टॉक वगैरे चेक करण्याची पॉवर्स एस डी पी ओना आहे आणि त्यांनी ते करणं अपेक्षित आहे, ते करतात पण नेहमी. त्याचबरोबर एक्सप्लोजिव्हची जी आपले इन्स्पेक्टर असतात ते देखील याच्यामध्ये तपासणी करत असतात. आणि आम्ही देखील आता ह्या गोष्टी सगळ्या समोर आल्यानंतर, आतापर्यंत आम्ही याच्यामध्ये फार आम्ही खोलमध्ये जात नव्हतो, परंतु आता ह्या गोष्टी समोर आल्यानंतर आम्ही फार खोलात आता जायला सुरुवात केलेली आहे आणि प्रत्येक अशा वाहतुकीवर आम्ही नियंत्रण आता ठेवतो.
या गुन्हेगारांचं सर स्थानिक
साहेब, कराड परिसरामध्ये ऑपरेशन किंवा सर्च ऑपरेशन असं काय राबवलं जाणार आहे का कराड आणि कराड तालुका परिसरामध्ये?
आपल्या माहितीसाठी आपल्याला सांगतो, आता ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार बावीसपासून आतापर्यंत आम्ही ब्याण्णव फायर आर्म्स आम्ही सातारामध्ये जप्त केलेले आहे. जवळजवळ दोनशे लाईव्ह राऊंड आम्ही जप्त केलेले आहे. या आचारसंहितेच्या पिरियडमध्येच आम्ही दहा अग्निशस्त्र आम्ही जप्त केलेले आहे आणि जवळपास पंधरा राऊंड याच्यामध्ये जप्त केलेले आहे. त्यामुळे हा ही जी प्रॉब्लेम आहे, ह्या प्रॉब्लेमवर सगळ्यात मोठा जो सोल्युशन आहे तो आहे कंटिन्युअस निरंतर कोम्बिंग, सर्चिंग आणि आरोपींना संधीच न देणं हा सगळ्यात मोठा याच्यामध्ये उपाय आहे. कारण आपण विचार करू शकता, ब्याण्णव त्र्याण्णव जर वेपन भेटले असतील तर म्हणजे हे ब्याण्णव त्र्याण्णव मर्डरची केसेस होऊ शकले असते, त्याला आपण प्रतिबंध त्याच्यामध्ये आपण घालू शकलो आहे आणि तेवढे मर्डर आपण थांबू शकलो आहे. आणि कोम्बिंग सर्चिंग हे नेहमी आपण आता मोठ्या प्रमाणात घेतोय, खास करून याच्यामध्ये जे इन्फॉर्मर डेव्हलप करण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यावर आमचा जास्त भर आहे. कारण असे जे आरोपी आहे, गुन्हेगार आहे, ते याची माहिती फारशी बाहेर देत नाही, त्यामुळे त्यांच्यामध्येच चांगले इन्फॉर्मर तयार करून ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवणे आणि मग त्याच्यानंतर त्यांच्यावर कारवाई करण्याचे काम हे कंटिन्यू सुरू आहे.
स्थानिकांशी काही कनेक्शन त्या
हे आपण खूप मला वाटते एक आपल्याकडे खूप माहिती आहे, त्यामुळे प्रश्न आपण विचारला आहे. कारण ही गोष्टी आम्हालाही या केसमध्ये आम्हाला जाणीव झालेली आहे की गुन्हेगारांमध्ये अशा गोष्टी दिसून आलेल्या आहेत की यांच्या आपसात इंटरनल भरपूर कनेक्शन आहे. गुन्हेगारां गुन्हेगारांमध्येच वेगवेगळे जे जेलमध्ये जेव्हा ते जातात तेव्हा जेलमध्ये त्यांची ओळख एकमेकांशी होते, तर तिकडे मग जाऊन एकमेकांशी ओळख केल्यानंतर एकमेकांच्या नेटवर्कचा वापर करतात, एकमेकांच्या गँगच्या सदस्यांचा वापर करतात आणि ह्या अलीकडच्या काळात खूप मोठ्या प्रमाणात दिसायला लागलेला आहे. त्यामुळे नक्कीच असे कनेक्शन्स आहे आणि अशा लोकांवर देखील आम्ही वॉच ठेवून आहोत.
सर, करार
एक एक छान केली केली असते.
काय गरज आहे?
नाश्त्यामध्ये चायनीज.
तो का खाया ते चायनीजच नाही.
झालं बाळा. पुन्हा तो बोलू फोटो काढू.
एक शॉट घेतो.
हा, साताऱ्यातला आहे.
हो, चला अरे तू.
काळे मेजर आहे, त्यांची जी बीट आहे आणि आपले सांडगे मेजर आहे डीबीचे आहे, या दोघांनी जे आरोपींना पकडलं.
खूप छान, तुमचं अभिनंदन.
या इथे थांबा तुम्ही, पुढे या तुम्ही, तिकडे नका जाऊ. या.